पती की वडील ईकेवायसी वेळी कोणाचा आधार क्रमांक द्याल? अडचणी येत असतील तर काय कराल? व्हिडिओतून जाणून घेऊ. महायुती सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये गेल्या काही महिन्यात अनेक बदल झाले आहेत. अपात्र महिला या योजनेचा लाभ घेत असल्याचे लक्षात आल्यानंतर आदिती तटकरे यांनी ही प्रक्रिया कडक केली असून प्रत्येक लाभार्थ्याला ई के वाय सी अनिवार्य करण्यात आली आहे. पुढील दोन महिन्यात म्हणजे नोव्हेंबर अखेरपर्यंत लाडकी बहीण योजनेच्या प्रत्येक लाभार्थी महिलेने ई के वाय सी करणं आवश्यक आहे. यासाठी ऑनलाईन प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. सध्या लाखो जणांकडून या संकेतस्थळाचा वापर केला जात असल्याने लो लोड वाढला आहे. परिणामी ई के वाय सी करताना अनेक अडचणी येत आहेत. ई के वाय सी कशी कराल तर अधिकृत website ladkibahin dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर जा. त्यानंतर ई के वाय सी बॅनरवर क्लिक करा. ई के वाय सी फॉर्म उघडल्यानंतर लाभार्थ्याचा आधार क्रमांक आणि कॅप्चा कोड किंवा पडताळणी संकेतांक कोड नमूद करा. यानंतर सेंड ओ टी पी बटनावर क्लिक करा. यानंतर तुमचे ई के वाय सी पूर्ण झाले की नाही हे तपासले जाईल. ई के वाय सी आधीच पूर्ण झाले असेल तर तसा संदेश येतो, अन्यथा आधार क्रमांक लाभार्थ्याच्या मंजूर यादीत आहे की नाही हे तपासले जाईल. योजनेत अपात्र असाल तर तसा संदेश येईल किंवा लाभार्थ्यांच्या मोबाईलवर आलेला ओ टी पी स्क्रीनमध्ये टाकून सबमिट बटन दाबा. यानंतर ई के वाय सी साठी पती किंवा वडील यांचा आधार क्रमांक नमूद करावा. त्यानंतर कॅप्चा कोड टाकून सेंड ओ टी पी बटनावर क्लिक करा. यानंतर पती किंवा वडिलांच्या मोबाईलवर आलेला ओ टी पी स्क्रीनमध्ये टाकून सबमिट करा. लाभार्थ्याने पुढे जात प्रवर्गाचा पर्याय निवडावा. यानंतर दोन प्रश्न विचारले जातील, त्यांनी त्याचे उत्तर होय किंवा नाहीमध्ये द्या. दोन्ही प्रश्नांची उत्तरं दिल्यानंतर चेक बॉक्सवर क्लिक करून सबमिट करा. तुमची ई के वाय सी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा तुम्हाला संदेश येईल. वडील किंवा पतीचा नेमका कोणाचा आधार क्रमांक द्यावा? तुम्ही विवाहित असाल तर पतीचा आधार क्रमांक द्यावा. याशिवाय कुमारिका असाल तर वडिलांचा आधार क्रमांक द्यावा. पतीचं निधन झालं असेल किंवा घटस्फोट झाला असेल तर वडिलांचा आधार क्रमांक द्यावा. जर ई के वाय सी करताना एरर येत असेल तर काय करावे? राज्य सरकारकडून आताच के वाय सी बाबत घोषणा केली आहे, त्यामुळे मोठ्या संख्येने लोक संकेतस्थळावर जाऊन ई के वाय सी करीत आहेत. परिणामी या साईटवर लोड वाढला आहे, त्यामुळे एररचा प्रॉब्लेम येत आहे. मात्र महिलांनी गोंधळून जाऊ नये, तर सकाळी लवकर किंवा रात्री उशिरा ई के वाय सी करण्याचा प्रयत्न करा. के वाय सी पूर्ण करण्यापूर्वी तुमचं नेटवर्क तपासून घ्या. ज्यांना ई के वाय सी वेळी अडचण येत असेल ते अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामसेवक, आशा सेविका, वार्ड अधिकारी, मदत कक्ष प्रमुख, आपले सरकार सेवा केंद्र यांच्याकडे मदतीसाठी जाऊ शकता. तुमच्या भागातील लोकप्रतिनिधींकडे किंवा शिवसेनेच्या शाखेमध्ये जाऊन मदत मागू शकता. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.